बाहेरच्या माणसाने शहराच्या विकास कामात अडथळे आणले आहे. रस्त्यातील खड्डे बुजवण्यासाठीच डम्पिंग ग्राउंडचा कचरा वापरला, अशी माहिती माजी आमदार तथा लोकसंग्रामचे प्रमुख अनिल गोटे यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली आहे. पारोळा रोड ते शेतकरी पुतळ्यापर्यंतच्या रस्त्याची वस्तुस्थिती त्यांनी पत्रकार परिषदेत मांडली आहे. तसेच विरोधकांवर जोरदार टीका देखील केली आहे. गेल्या 50 वर्षात शहरातील एकाही नवीन रस्त्याची निर्मिती झाली नाही. ज्या ज्यावेळी रस्ते निर्मिती करण्याची वेळ आली त्या त्यावेळी अडथळे निर्माण केले गेले. रिपीट, नेमका याचा अर्थ काय समजायचा? नवीन काही करायचं नाही, जुनं आहे त्यालाच डांबर फासण्याचं काम करायचं का? हे माझ्याकडून कधीही होणार नाही. मी जे करेल ते नवीनच करेल, असे म्हणत गोटे यांनी विरोधकांवर टीका केली आहे. कल्याण भवन येथे झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी रस्त्याची संपूर्ण माहिती दिली आहे. याप्रसंगी माजी आमदार अनिल गोटे, तेजस गोटे, दिलीप साळुंके, सलीम शेख यांच्यासह लोकसंग्रामचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की बाहेरची माणसं येऊन इथल्या विकास कामामध्ये अडथळे निर्माण करतायत काय, त्याला पत्रकारांच्या लक्षात आणून देणं आणि ते काम केलं आज. काय असं या शहरामध्ये गेल्या 50 वर्षात एकाही नव्या रस्त्याची निर्मिती झाली नाही. ज्या ज्या वेळेला नव्या निर्मिती होते रस्त्याची, त्या त्या वेळेला तिथे अडथळे निर्माण केले जातात. स्थगिती देतील कशी? काय केंद्र सरकारचा फंड आहे तो, केंद्र सरकारने मंजूर केला आहे. काय स्थगिती म्हणजे बापाची चौथ आहे का? कशाने स्थगिती द्या?
त्या ठिकाणी प्लास्टिक टाकून.
प्लॅस्टिक टाकून पाणी आणलं आहे धुळे शहराला प्यायला. हा तर रस्ता आहे फक्त. काय मी सांगितलं म्हणून रस्त्यावरचे खड्डे बुजवायला मुरुमाला लागेल, मुरुमाला राहायचे करावे लागेल, यापेक्षा कचरा लागा म्हटलं. काय जायचं चूक काय काय? हां, what is wrong?